मुंबई साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सचिन भाऊ भिसे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या चिरागनगर घाटकोपर येथील स्मारकामध्ये जाऊन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन केले व त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खोलीमध्ये व त्यांच्या राहत्या निवासस्थानी सामुदायिक जेवणाचा आनंद घेतला व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती स्मारक समिती चिरागनगर यांच्याकडून समितीचे अध्यक्ष श्री नामदेव तुकाराम साठे व सचिव श्री पांडुरंग तुकाराम सकटे यांनी सन्मानचिन्ह व अण्णाभाऊ साठे यांचे वाङ्मय संग्रह देऊन सचिन भाऊ भिसे यांना सन्मानित केले. त्याचबरोबर पंतनगर पोलीस स्टेशन घाटकोपर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती घाटकोपर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवळे व पोलीस निरीक्षक अस्लम खातीब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी मित्रांनी पोलीस स्टेशनमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली. या ठिकाणी जाऊन अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला सचिन भाऊ भिसे यांनी अभिवादन केले व सर्व पोलीस बांधवांचे आभार मानले. आक्रोश न्यूजसाठी प्रतिनिधी ओंकार लांडगे.